Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण प्रकल्प कार्य अभ्यासणार आहोत. यासारखी विविध प्रकारची प्रकल्प कार्य आपल्याला हवी असतील तर वेगवेगळ्या विषयांची, तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा. त्यात आपल्याला मराठी, हिंदी, इंग्रजी, गणित, विज्ञान, समाजशास्त्र या सर्व विषयांचे प्रकल्प, उपक्रम त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. विविध विषयांवर आधारित प्रकल्प कार्य आपल्याला या पद्धतीने सहज करू शकतात. बघा, आजच्या प्रकल्पाचा विषय आहे आपल्या भारतातील विविध सण उत्सव. हा प्रकल्प मराठी प्रकल्प किंवा इतिहासामध्ये सुद्धा तो येऊ शकतो. चित्रांचा संग्रह या ठिकाणी केलेला आहे आणि त्या चित्रांवर आधारित माहिती आपल्याला कलेक्ट करायची आहे. भारतीय सण उत्सवांची जी जी चित्र आपल्याला या ठिकाणी मिळतील ती सर्व या पद्धतीने कलेक्ट करायची आणि ती एका वहीवर आपण चिपकवायची. त्यानंतर त्या विषयाची माहितीही आपण लिहिली तरी चालणार आहे. बघा, पहिलं चित्र आहे रक्षाबंधन. रक्षाबंधनाचं चित्र लावल्यानंतर रक्षाबंधन हा सण कधी येतो, नारळी पौर्णिमा त्याला म्हणतात आणि त्या विषयावर आधारित माहिती आपण बाजूच्या पेजवर लिहायची आहे. दुसरं आहे राधाकृष्ण जयंती, त्यानंतर मकर संक्रांती, लक्ष्मीपूजन, नवरात्र, दीपावली यासारखी चित्र गोळा करून त्यांची माहिती आपण या ठिकाणी लिहायची आहे. पुढचं आहे गणेश उत्सव, गणतंत्र दिवस, शिवजयंती, वटपौर्णिमा, त्यानंतर गुढीपाडवा, दसरा, दीपावली, होळी यासारखे खूप सारे सण आपल्या भारतात मनवले जातात वेगवेगळ्या राज्यांमध्ये. आणि या सणांपैकी ज्यांची चित्र आपल्याला मिळतील त्यांची माहिती पण या ठिकाणी अशा पद्धतीने आपण लिहायची. बघा, या ठिकाणी दीपावलीची माहिती लिहिलेली आहे. सण आल्यानंतर वर्तमानपत्रामध्ये सुद्धा त्या सणाविषयी माहिती असते, ती आपण गोळा करायची आणि अशा पद्धतीने लिहायची आहे. त्यानंतर होळी या सणाची माहिती. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भारतातील विविध सण उत्सव या प्रकल्पांविषयी माहिती मिळवलेली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि यासारखे इतर विषयांचे प्रकल्प आपल्याला हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा. Thank you.